वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर वाशिममध्ये रुजू झाल्या. पूजा खेडकर यांनी खोट्या प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळाल्याचा प्रकार उघड झाला. या आरोपावर बोलण्यास मी ऑथराईज नसल्याचं पूजा खेडकर यांनी सांगत बोलण्यास नकार दिला. सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून पूजा खेडकर वाशिममध्ये रुजू झाल्या. जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांची पूजा यांनी भेट घेतली आहे.
हॅलो, हो हो हो. अच्छा अ, मॅम, अ, आपल्यावर जे मीडियामधून सातत्याने आरोप केले जात आहेत, नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मी ऑथराईज नाही आहे त्याच्याबद्दल बोलण्यासाठी. Government rules do not provide me to speak about that, so sorry, I cannot talk anything like.
सामाजिक कार्यकर्ते कुंभार यांनी आपल्या उत्पन्नाच्या दाखल्यावरनं आरोप केलेला आहे, काय सांग?
तेच सांगते मी, आता ऑथोराईज नाही आहे तुम्हाला काही सांगण्यासाठी, because government rules do not allow me to speak anything on this matter, so I'm sorry, I cannot speak anything.
अच्छा,
आज आपण जॉईन झाला वाशिममध्ये.
Yes, आम्ही आज मी ऑफिशियली जॉईन झाले आहे वॉश वाशिमला अँड मी इकडे वर्क करायला, इकडे काम करायला मी अ, अभिलाषी आहे.
okay, thank you thank you. हो.